राम राम मंडळी, कसं काय, बरं आहे ना? Gajaaligang च्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज मी ॲक्च्युली वेगळा एक विषय घेऊन येणार होती, वेगळे एक कॅरेक्टर घेऊन येणार होती, म्हणजे ज्या कॅरेक्टरबद्दल मी ऑलरेडी बोललेली आहे, पण असं वाटलं की आता परत बोलण्याची वेळ आलेली आहे, पण म्हटलं आधी तुम्हाला विचारून घेऊया. आणि आज आपलं एक दुसऱ्या एक आपल्या ताई आहेत नेहमीच्याच, त्यांच्याबद्दल आज बोलून घेऊया. तर आज आपण बोलणार आहोत फॉर्म्युलाताई बळवळकर यांच्यावर, आणि ज्यांच्याबद्दल मी बोलणार होती ते होते चक्षुमन बिचारे. तर चक्षुमन बिचारेवरती तुम्हाला पॉडकास्ट ऐकायला आवडेल का? याआधीही मी बनवलेले आहेत, तर तुम्ही मला सांगा, मग आपण नेक्स्ट टाईम त्यांचा नंबर लावूया. कारण आता त्यांच्या बायकोने आणि एक वेगळं सेपरेट चॅनल ओपन केलं आहे आणि त्याच्यावरती त्या अगदी म्हणजे पॅरेंटिंगच्या आणि मुलांना वगैरे कसं रेज करायचं, मुलांना कशा चांगल्या सवयी लावायच्या ह्याच्याबद्दल ज्ञान देत असतात. त्या पण एक ज्ञानी माता झालेल्या आहेत. जर तुम्ही म्हणालात तर नेक्स्ट टाईम आपण त्यांचा विषय घेऊ, तर मला कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजच्या पॉडकास्टला फॉर्म्युलाताई बळवळकर यांच्यावर. फॉर्म्युलाताई बळवळकर वळवळकर, काय हो ताई तुम्ही परत घुमून फिरून त्याच विषयावर. ब्राडू चड्डू हे कसं घालायचं, ते कसं घालायचं, ह्याच्यात काय घालायचं, ह्याच्यावर काय घालायचं, ह्याच्या खाली काय घालायचं, काहीतरी दुसरे विषय आणा. तर नवीन ब्रँड आला की परत आता चड्डू घेऊन येतील. आता पहिले ते ब्राडूवरती 2 व्हिडिओ बनवून झाले, 2-3 व्हिडिओ बनवले, शेवटी घुमून फिरून एकच सांगत असतात ना, काही वेगळं तर काही नसतं, तेच असतं. पण नवीन कुठला ब्रँड आला की त्याच्या प्रमोशनसाठी मग काहीतरी थोडंसं टायटलमध्ये इकडे तिकडे करायचं, म्हणजे जसं की तुमच्याकडे ह्या चड्डू असल्याच पाहिजेत, आणि मग नंतर मग ते चेंज करून असं बोलायचं की ह्या कुठल्या कपड्यांच्या आत तुम्ही कुठल्या चड्डू घालू शकतात. बस थोडंसं टायटलमध्ये फेरफार, थोडंसं इकडे तिकडे कंटेंटमध्ये, शब्दरचना तीच, वाक्यरचना तीच, भन्नाट, अफाट, भयानक, कमाल, हेच 3-4 शब्द असे फिरवून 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 फेकायचे, उलटे पुलटे करून, की झालं काम. इतके विषय सजेस्ट होतात ताईंना की ताई तुम्ही शिक्षणासंबंधी बोला किंवा सेल्फ इम्प्रूव्हमेंटच्या टिप्स द्या किंवा एखाद्या डिवॉर्सीने कसं काय लाईफ घालवावं किंवा म्हणजे डिवॉर्सी लोकांसाठी काही टिप्स आहेत तर त्या सांगा.
आणि एक तर भयानक होतं, भयानक म्हणजे ते बघून तर मला असं वाटलं, ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर हे जे सगळे जे इतर विषय मी सांगते किंवा त्यांचं पब्लिक त्यांना जे सजेस्ट करतंय ते त्यासाठीही त्या क्वालिफाईड नाही आहेत. तसं तर क्वालिफाईड त्या कशासाठीच नाही आहेत, उगाचच आपलं काही म्हणजे ते असंच काहीतरी इकडची तिकडची थोडं रिसर्च वगैरे करून गुगलवरची वगैरे माहिती घेऊन आणि कुठल्या कुठल्या बाहेरगावचे क्रिएटर्स किंवा आणि इंडियन पण जे नामवंत क्रिएटर्स आहेत त्यांचं पॉडकास्ट वगैरे त्यांचे व्हिडिओज पाहून मग त्यातनं काहीतरी काढून आणि मग आपल्या भाषेत मांडून, प्लस त्या एक मिशन त्यांचं आहे तिथे त्या जातात त्या संस्थेमध्ये, तर त्यांचे जे विचार आहेत ते आणि त्याच्याबरोबर थोडेफार अटॅच करतात, ॲड करतात आणि एक व्हिडिओ बनवायचा, हेच त्यांचं काम आहे. पण एक विषय असा सजेस्ट झाला होता की तुम्ही बघाच, म्हणजे तुम्हाला कळेल मी काय म्हणायचा प्रयत्न करते. अरे देवा, खूपच डीप विषयाला हात घातला तो ताई. म्हणजे ठीक आहे, विषय तसा चांगला आहे चघळायला, पण जर ह्या विषयावरती या ताईंनी व्हिडिओ केला तर मस्त मजा येईल ना मला, म्हणजे मला पण एक बोलायला विषय मिळेल ना. करा ताई, करा करा, मला पण थोडी मजा घेऊ द्या, माझ्यासाठी पण थोडं कंटेंट छापून द्या. मुळात हे असले प्रॉमिसेस करणारे किंवा ह्यांना असं कशाला विचारायचं, म्हणजे हे विचारणारेच मूर्ख आहेत नाही का. अशा गोष्टी तुम्ही इवन पार्टनर कसा असावा, मग तुमची कम्पॅटेबिलिटी कशी आहे, तुम्ही तुमचं रिलेशनशिप कसं टिकवून ठेवता वगैरे वगैरे असेही प्रश्न विचारतात. मला एक कळत नाही की असं कसं दुसऱ्याच्या कम्पॅटेबिलिटीवर किंवा दुसऱ्याचं कसं आहे सेक्शुअल लाईफ म्हणा किंवा what ever it is, त्याच्याशी तुम्ही तुमचं लाईफ कसं काय कम्पेअर करू शकता? तुम्ही ती आहात का, किंवा तिचा नवरा तुमचा नवरा आहे का, तुमच्या पर्सनॅलिटी सेम आहेत का? या सगळ्या गोष्टींसाठी बऱ्याच गोष्टी मॅटर करतात. आणि मला असं वाटतं की असं कोणाकडे पाहून किंवा कोणाला कोणी काहीतरी सांगते किंवा त्यांचं असं आहे म्हणून आपलं असं असलंच पाहिजे, जर आपण हा विचार करायला लागलो, जर आपण प्रत्येक वेळेला कंपॅरिझन करायला लागलो, तर मग तुम्हाला तुमच्या ताईंच्या भाषेत भयानक डिप्रेशन येऊ शकतं. अरे वेड लागेल तुम्हाला. तुम्ही एक डिफरंट इंडिव्हिज्युअल आहात, तुमची पर्सनॅलिटी वेगळी आहे, तुमच्या नवऱ्याची, तुमच्या पार्टनरची पर्सनॅलिटी वेगळी आहे.
तुमचे सेक्शुअल अर्जेस म्हणा किंवा तुमचं नीड्स म्हणा ह्या डिफरंट आहेत. तुमचं दिवसभराचं रुटीन वेगळं आहे, तुमच्या घरचं वातावरण वेगळं आहे, तुमचं ओव्हरऑल सगळंच वेगळं आहे. आणि प्रत्येक ही छोटी छोटी गोष्ट मॅटर करते ह्या गोष्टीसाठी. आणि नोईंगली अननोईंगली त्याचा परिणाम आपल्या लाईफवर म्हणजे not only sexual but otherwise also होत असतो. त्याच्यामुळे प्रत्येकाचं लाईफस्टाईल हे डिफरंट असतं ना. तर असं कोण कोणाशी कसं काय मॅच करू शकतं? इवन फॉर that matter तुम्ही तुमचं रिलेशनशिप कसं काय इतकं छान ठेवता. आता ते ही काय ती आपली भोजपुरीची ती आयटम गर्ल डरावना, तिला पण लोकं विचारतात की तुमचं कसं आहे, तुम्ही इतकं कूल कसं काय तुमचा पार्टनर आणि तुम्ही नेहमी हॅपी कसं असता, आम्हाला पण सांगा. अरे बाबा, दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. आणि हे लोकं तर त्याच्यामध्ये माहीर असतात. आणि नंतर कधी सुमडीमध्ये डिवोर्स होतील ना आणि तुम्ही डोक्याला हात लावून बसतील तेव्हा मग डोळे उघडतात लोकांचे, अरे असं कसं झालं, हे लोकं तर एवढे हे होते. असं कोणाचं व्हावं अशी इच्छा नाही आहे. काय काय लोकांचं टिकतं पण नातं, पण असं कोणी परफेक्ट असं नसतंच. तिचा नवरा तिच्यापेक्षा काही वर्षांनी लहान आहे, तुमचा आहे का? नाही ना. मॅच्युरिटी पण मॅटर करते ना. तिच्या नवऱ्याने फॉर what ever reasons तिच्याशी लग्न केलेलं आहे, म्हणजे हे मी डरावनाचं म्हणते, तर तुमच्या नवऱ्याने काय त्या रिझनसाठी तुमच्याशी लग्न केलं आहे का? नाही ना. प्रत्येकाची पार्टनर चूज करण्याची पण पद्धत किंवा विचारसरणी ही वेगळी असते. कधी कधी काही लोक एकत्र कुटुंबात राहतात, म्हणजे खूप सगळेजणं म्हणजे नंदा जावा सगळेजणं असतात, रिस्पॉन्सिबिलिटी असतात. कधी कधी काही जणांचं इतकं वाईट परिस्थिती असते की सगळ्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर असतात आणि स्वतःचंच होत नाही पण अख्ख्या कुटुंबाची जबाबदारी असते. त्यावेळेला कुठे या सगळ्या गोष्टी करत बसणार आहे? आणि मग त्याच्यानंतर तुम्ही उठून असे धडे देता की नाही आजकाल तर ताई एकदम मेन स्टायलिंगवरती पण बोलायला लागल्यात, कारण आता विषय कमी पडायला लागलेत ना. मग एकतर तेच तेच रिपीट टायटल चेंज करून जसं मी सांगितलं तसं त्याच त्याच विषयांवर बोलायचं, नाहीतर मग आता हळूहळू पुरुषांकडे वळायचं. आणि ते पुरुषांचं बोलत असताना किंवा हे चड्डू ब्राडू हे सगळं बोलत असताना जे बाजूला चाललेलं असतं ना, बाजूच्या म्हणजे एक सायमल्टेनियसली साईडला असं स्वतःचंच असं काहीतरी स्टायलिंग आणि पोज आणि फोटोशूट आणि व्हिडिओ शूट असं केलेलं असतं आणि साईडला जे चाललेलं असतं ते एकंदरीतच भयानक असतं.
म्हणजे भयानक हा ह्यांचाच वर्ड आहे, म्हणजे हा भयानक वेगळ्या गोष्टीसाठी वापरतात, भयानक सुंदर बिंदर असं म्हणतात, पण माझ्यासाठी भयानक म्हणजे भयानकच असतं, भयानक सुंदर असं नसतं, माझ्या डिक्शनरीत नाही आहे ते. आणि वर यांना लोकं कमेंट पण करतात की तुमचं किती छान मराठी आहे, इतकं छान मराठीवर प्रभुत्व, असं तुमच्याकडे बघून वाटत नाही. अरे बघून कळतं का मराठीवर प्रभुत्व आहे की नाही आहे, काय म्हणायचं. आणि सुंदर मराठी म्हणजे काय, तुम्हाला हे 4-5 शब्द असं घुमून फिरवून बोलले ना की मग ते फार असं सुंदर सुंदर वाटतं. असं आजकाल म्हणूनच या सॉरी टू से बट या स्पेशली हे पुणेकरांचा हा भ्रम झालेला आहे की कमाल, जबरदस्त, सुंदर, अफाट, भयानक हे असे शब्द बोलले म्हणजे आपण खूप मस्त एकदम पुणेरी अस्खलित मराठी बोलतो असं ह्यांचं झालेलं आहे. आता ही पुणेकर नाही, ही म्हणजे तसंच जे लोकं बाहेरून येऊन आता मुंबईत कसे भैये येऊन बसले आणि 10 वर्षापेक्षा जास्त वेळ राहिले की ते स्वतःला मुंबईकर म्हणवायला लागतात. तसंच हे पुण्याचे हाल आहेत की कुठून कुठून यायचं आणि मग अगदी त्या पक्या पकावचंच बघा ना, एकदम कुठून पण यायचं, सोयीस्कररित्या पुणेकर व्हायचं, सोयीस्कररित्या आपल्या गावचं व्हायचं. हे खरे तर धेडगुजरी, ह्यांचं ना इकडचं आहे ना तिकडचं आहे, नक्की कोण आहात बाबा? ह्यांना स्वतःचं आता आयडेंटिटी चेक करण्याची गरज आहे. जेव्हा ताई चड्डू ब्राडू ह्या सगळ्या गोष्टींवरती ज्ञान देत असतात तेव्हा त्या चक्क बाजूला मॉडेलिंग करत असतात सायमल्टेनियसली, त्यांचे असे काय काय असं कॅटवॉक आणि मग ते कपडे आणि मग ते जे ज्या विषयावर ज्ञान देत आहेत त्या वस्तू त्या गोष्टी परिधान करून साईडला त्यांचं चालू असतं. तर तेव्हा तुम्ही फक्त एकदा ना त्यांना बघा, म्हणजे ते काय चाललेलं असतं, कोणाला लुभावणं चाललेलं असतं की कोणाला सड्यूस करणं चाललेलं असतं की विषय काय महिलांसाठी आहे की पुरुषांसाठी तेच कळत नाही. आता हा चड्डू ब्राडूचा विषय तर ऑब्व्हियसली महिलांसाठी आहे, बरोबर? पुरुष तर काय चड्डू ब्राडू घालत नाही, चड्डू घालतात पण ते अंडू घालतात ना, चड्डू नाही घालत. हां, तर ते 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 महिलांच्याच चड्डू होत्या, त्याच्यामुळे तो महिलांचाच विषय होता. पण हावभाव वगैरे असं आणि असं त्यांचं जे बॉडी लँग्वेज वगैरे जे असतं ना, जे साईडच्या स्क्रीनवर चाललेलं असतं, ते असं वाटतं कुठेतरी पुरुषांसाठी चाललं आहे. म्हणजे महिलांचा विषय असला तरी पुरुष येऊन बघतील, इतकं मस्त मस्त असं गारगार वाटतंय, आता कसं वाटतंय, गारगार वाटतंय असं. किंवा ही पण पॉसिबिलिटी असू शकते की तुम्ही असं करून असं काहीतरी मादक आणि असं असं केलं की म्हणजे तुम्हाला पण असं आयडिया देत असतील ताई की कसं काय तुम्ही तुमच्या तुमच्या पार्टनरला कसं काय आट्यात आणायचं किंवा कसं लुभवायचं वगैरे, तर ते पण असेल.
तुम्ही असं काहीतरी पराक्रम केले ना तर मला नक्की सांगा, केले असतील तर, की काय रिॲक्शन होतं. म्हणजे तुम्ही त्यांचं बघून असंच काहीतरी कपडे किंवा असंच म्हणजे फक्त इनरवेअरवर असं आला आहात आणि असं काहीतरी करता आहात, चाळे <laughs> चाळेच म्हणू शकते मी. मला इतकं हसायला येतं, मला इमॅजिन करवत नाही आहे की असं काही आपण केलं तर काय <laughs> म्हणतील, बाबा काय झालं तुला, <laughs> बरी आहेस ना? That will be the instant reaction. So हेच आहे ना की तुमच्यापेक्षा तुमच्या पार्टनरला कोणीच चांगलं ओळखू शकत नाही. तर तुमच्या पार्टनरला काय आवडेल काय नाही आवडेल हे दुसऱ्यांना विचारण्यापेक्षा स्वतः हळूहळू अनुभवातनं शिका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे सेक्शुअल आणि हे जे ज्या गोष्टी आहेत ते तुम्ही सेक्स एक्सपर्टशी बोला, तुमच्या डॉक्टरशी बोला, मेडिकल गायडन्स घ्या, एस्पेशली आफ्टर प्रेग्नन्सी. हे कोणाच्याही सांगण्यावरून जाऊ नका, कारण प्रेग्नन्सीनंतर प्रत्येक स्त्रीची पण बॉडी टाईप हा डिफरंट असतो, तिचं जे काही हिलिंग असतं तो पिरियड डिफरंट असतो. सो बेटर तुमचं गायनिकच तुम्हाला व्यवस्थित त्याबद्दल सांगू शकेल. हे असल्या गोष्टी करू नका रे, ते तर हात वर करून मोकळे होतील की आम्ही काय रिस्पॉन्सिबिलिटी घेत नाही. मी एक जनरल व्हिडिओ बनवला होता, पण तुम्ही आंधळ्यासारखं त्यांच्या मागे लागलात किंवा तुम्ही आंधळ्यासारखं त्यांना फॉलो केलं आणि काही झालं तर मग त्याला तुम्ही सर्वस्वी जबाबदार असणार आहात. आणि थोडेसे म्हणतात ना, थोडे पल के इसके लिए, सुकून के लिए और या फिर आप कह सकते हो कि थोडे मज़े के लिए, थोडे पल के मज़े के लिए आयुष्यभराची बर्बादी होऊ शकते. So be careful. नेहमी तज्ज्ञ व्यक्तींकडनंच अशा गोष्टींच्या बाबतीत तरी ॲटलिस्ट मी सांगू शकते की तुम्ही सल्ला घ्या. बाकी हे चड्डू ब्राडू कुठलं वापरायचं आहे आणि क्रंचेस कुठचे वापरायचे आणि केसाचं काय करायचं आणि ह्याचं फलाना ढिमकाना, ते केसांचं पण दाखवते तुम्हाला. एवढं मोठं मोठं ज्ञान देतात, भगदाड पडायची आता वेळ आली. सारखं सारखं आपलं महागातलं इथे लिंक देते, हे वापरा ते वापरा, इन्व्हेस्ट करा इन्व्हेस्ट करा, हे तर इन्व्हेस्टमेंट आहे, ही तुम्हाला केलीच पाहिजे आपल्यासाठी. आपण फक्त पैशाची इन्व्हेस्टमेंट करतो, आपण ह्या गोष्टींमध्ये पण इन्व्हेस्ट केलं पाहिजे. इन्व्हेस्टमेंटचं नाव देऊन आजकाल ताईंनी वेगळाच धंदा चालवला आहे. Sorry to say this, but गंदा है पर धंदा है ये. उलटं बोलली का मी की सरळ बोलली? काय ते आहे ते धंदा आहे पर गंदा आहे, गंदा आहे पर धंदा आहे, दोन्ही बाजूने तेच आहे. ये धंदा बहुत गंदा आहे. त्यांचं अस्खलित मराठी ऐका. कुठली ब्रा ह्याच्यावरती कमाल दिसणार आहे ते मी तुम्हाला आता दाखवते. तर तुम्ही असा एक छानसा सिल्कचा सॅटिनचा टी शर्ट घातला आहे आणि तुमचे निप्पल्स दिसत नाही आहे, तुमचं असं काही तुम्हाला असं नको आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की असं अगदी फ्लॅट दिसलं पाहिजे आणि असं छान असं गुबगुबीत लुसलुशीत असं दिसलं पाहिजे, असं प्रेझेंटेबल दिसलं पाहिजे, ओबडधोबड न दिसता तुम्हाला अगदी वेल प्रेझेंटेबल वाटलं पाहिजे, तर तर तुम्हाला ही ब्रा अगदी ताई अशा हाताने उचलतील आणि तिला अक्षरशः असं कुरवाळतील वगैरे आणि मग बोलतील की ही अशी इतकी सॉफ्ट ब्रा, इतकी छान सुंदर अशी भयानक मस्ट have bra तुमच्याकडे असलीच पाहिजे. तर ताई, कशावर कसली ब्रा कोणी घालत नाही, ठीक आहे. कपड्यांच्या आत आपण ब्रा घालतो, त्याच्यामुळे कुठल्या कपड्यांवर किंवा कुठल्या ड्रेसवर कुठची ब्रा शोभून, ते वर आहे ना, तो शब्द चुकीचा आहे, रॉंग. दुसरी गोष्ट म्हणजे ब्रा दिसतच नाही. म्हणजे आता तुम्ही असंच घालून वगैरे फिरता रस्त्यावर किंवा दाखवता तर ती वेगळी गोष्ट आहे, बट अदरवाईज असं जनरली कपड्यांच्या आत घातल्यावर ती दिसणार कशी ना. Then again here you go wrong in Marathi. कुठली ब्रा कमाल दिसणार आहे, दिसणार. आता दिसणार हा शब्द चुकीचा नाही आहे, पण तो ज्या वस्तूसाठी वापरलाय, जी वाक्यरचना झाली आहे ती चुकीची आहे. ही ब्रा घातल्यावर तुम्ही कसे दिसणार आहात किंवा तुमचं अटायर कसं दिसणार आहे ते कमाल दिसणार आहे, ब्रा कमाल दिसणार नाही. तर मला हेच म्हणायचं आहे की ताई काही भयानक सुंदर विंदर मराठी बोलत नाहीत, फक्त तेच आहे की ते मुळात त्या स्वतः काय बोलतात हे त्यांना स्वतःलाच कळत नसतं. काहीतरी म्हणजे ते एक ठरलेलं आहे ना, असं एक तोंडाला वळण आहे, जिभेला वळण आहे, तर तेच आपलं बडबड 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 करत राहायचं. जसं की हे बघा, हे प्रचंड गुबगुबीत, अगदी मस्त गुबगुबीत, छान लुसलुशीत, अगदी नरम नरम असं हाताने असं चिवळत चिवळत बोलायचं आणि इतकं सुंदर आणि इतकं छान आहे प्रोडक्ट. तुम्ही यामध्ये नक्कीच इन्व्हेस्ट केलं पाहिजे. हे इतकं पातळ आणि कलर म्हणजे पेस्टल कलर असे निवडायचे, असे छानसे असे सुंदरसे अप्रतिम कलर आहेत ह्याच्यामध्ये, जे तुमच्या शरीराबरोबर विरघळून जातात. आणि ह्याचा जो जो पट्टा आहे ना तो तुम्ही नीट पहा की ते किती पातळ आणि किती छान असा घट्ट असा ना चुंबकासारखा बसणारा आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की कोणीतरी तुम्हाला धरून ठेवलंय. इतका सुंदर आणि इतका पातळ असा म्हणजे फार जाड वगैरे पण नाही आहे, खूपच छान पातळ असा आहे तो. आणि तो तुम्हाला एवढूसा पातळ असून पण धरून ठेवतो, हे महत्त्वाचं आहे. आणि ही जी बाजूची जी लाईन आहे, ही जी बाजूची जी शिलाई आहे ती तुम्ही बघू शकता, ही रेष ही अक्षरशः आपल्या चेस्टकडून बस्टकडे जाते आणि कळतही नाही, ती बस्टकडे जाताच अशी डिसअपिअर होते. काय चाललंय ताई, काय चाललंय? ए भगवान, मारो मुझे, मारो मारो. बस्टकडून बस्टकडे काय, बस्टकडे जाऊन डिसअपिअर होते काय, आणि काय काय म्हणजे ताई राहू दे ना ताई, नको ना, बस झालं, कळलं आम्हाला. एका व्हिडिओमध्ये आम्हाला कळलं की कुठच्या कुठच्या मस्ट have ब्राडू आहेत आणि त्या आमच्याकडे असल्या पाहिजेत. बस खरं, आता थकलो आम्ही ऐकून. आणि त्याच्यापेक्षा एवढं डोक्याला स्ट्रेस देण्याची ताकद नाही आहे आमच्याकडे की एवढं समजून घ्यायचं त्याची टेक्निकॅलिटी. आणि आता त्या नवऱ्याला कसं तरी करून कुठेतरी त्याला चान्स मिळावा. आता आपलं इथे चाललं आहे आणि लोकांनी त्याला पण उचलून धरावं, त्याला पण असं म्हणावं की वाव तू तर कसला भारी आहे, असं तसं, तर त्याचे पण चार तारीफो के पूल बांधावेत. म्हणून मग त्याला पण आता गेस्ट अपिअरन्स किंवा असं काहीतरी पार्ट ऑफ हर व्हिडिओ वगैरे तर असं आता आणण्यात येत आहे. आणि तो एक बकवास अक्षरशः फेल्ड अटेम्प्ट मला वाटला. तो जो काही मेकअपचा वगैरे काही कॉमेडी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला तो, I just don't understand की नक्की तुमचं काय म्हणजे व्हिडिओचा टाईप काय आहे. काही काही करायचं का, काही दाखवायचं का? आणि लोकं असे विचित्रसारखे कॉमेंट करत होते की इतकं फनी होतं, हसून हसून पोट दुखायला लागलं, खूप कॉमेडी होतं, खूप मस्त मजा आली, किती गोड, ह्या त्या. मला ना तुम्हाला खरंच सांगते, माझ्या चेहऱ्यावरची रेष हलली नाही. तो पूर्ण व्हिडिओ बघताना मी असं म्हणजे भुवया उंचावलेल्या होत्या आणि असं कंटाळवाणं असं तोंड करून मी बघत होती. काहीच कळत नव्हतं, काहीच, नुसतं असं बकवास काहीतरी कोणाचं काहीतरी ढापलेलं कंटेंट वाटत होतं की त्यांचं वर्क झालं ना, ते लोक त्या लोकांना खूप छान असा रिस्पॉन्स मिळाला की किती क्यूट कपल आहे, किती मस्त, किती मजा आली, खूप मस्त, तुमचं हे खूप छान आहे, बॉन्डिंग खूप छान आहे, त्याच्यानंतर तुमचं सेन्स ऑफ ह्युमर खूप मस्त आहे, मजा आली, असं तसं, अजून असे व्हिडिओ करा वगैरे. मग हे असे बकवास करायला मोकळे, त्यासाठी तो एक अटेम्प्ट होता असं मला एकंदरीतच वाटलं ना. त्या व्हिडिओमध्ये काही फनी होतं ना काही, एकदम बकवास जुनी रटाळ आयडिया आहे की पुरुषांना जे जरी त्याला येत असेल, आता काय तो इतका मख्ख नाही आहे आणि इतकी म्हणजे बायको एवढे व्हिडिओ बनवते तर थोडंफार तर आयडिया असतेच आणि तुम्ही स्वतःला सो कॉल्ड इंडस्ट्रीमधले समजता, so you should know that. Rather इतकं डम तर कोणच बिहेव नाही करणार. बट ते पर्पजली करण्यात आलं आणि पर्पजली तो चालबाजवाल्या आंटीचा लुक क्रिएट करण्यात आला. Don't know what obsession is there with that Chaalbaaz look, की काही असेल तर त्याचंच करायचं आणि उगाचच असं फनी दाखवण्याचा प्रयत्न करायचा. आणि Which is not at all funny. म्हणजे काहीच त्याच्यामध्ये फन राहिलेला नाही आहे. आणि तेच तेच रटाळ जोक मारायचे, किती इनोसंट असल्याचा भाव आणायचा की ह्याला तर माहितीच नव्हतं, आता मला इतकं कन्व्हिन्सिंगली सांगत होता, त्याला असं वाटत होतं की त्याने खूपच छान मेकअप केला आहे, तो मला परत परत सांगत होता की मी अगदी स्टेप्स फॉलो केल्या आहेत वगैरे. What was that? म्हणजे काय आहे, तो एवढा मूर्ख आहे का की त्याला तुझ्या तोंडाकडे बघून पण हा कॉन्फिडन्स होता की त्याने बरोबरच केलं आहे आणि त्याने छानच मेकअप केला आहे, तर मग he deserves that. म्हणजे बरोबर आहे, त्याने तुला चूज केलं आहे, तुझा हा असा अवतार बघूनच बहुतेक त्याने त्याची चॉईसच ती आहे. बॉस, इतकं पण किती काही असलं ना तरी पण इतकं पण येडा बनवू नका पब्लिकला, रादर समजू नका. तुमचं असेल ते अंधमंद भक्त, ते नेक्स्ट लेवल आहेत, त्यांना कितीही अगदी असं गळा फाडून फाडून आणि असं डोळे उघडून उघडून असं सांगितलं ना, डोळ्यात अंजन घालून, तरी त्यांना ना दिसणार आहे ना ऐकायला येणार. तो ठीक आहे, जोपर्यंत असे लोक आहेत तोपर्यंत एन्जॉय करून घ्या, बट जास्त काळ नाही. अगेन तेच आहे की तुम्हाला व्हरायटी आणायला लागते, तुम्हाला काहीतरी डिफरंट करावं लागतं आणि जेन्युइनली डिफरंट करावं लागतं. असं नाही की तुम्ही काहीही कराल थुकरट. आणि जो माणूस थुकरट आहे त्याचं किती कुठेही त्याला किती चांगलं आणि हे ते प्रेझेंट करण्याचा प्रयत्न केला तरी थुकरट ते थुकरटच. सो the chief guest आणि मेगा कोलॅब आणि असं सगळं हे सगळं असं बोलून स्वतःच हाईप क्रिएट करायची, स्वतःच लोकांना दाखवायचं की वाव, he is so great आणि त्याने किती ग्रेट काम केलं आहे आणि तो किती मस्त कंटेंट क्रिएशन देतो वगैरे, आणि त्याच्यामध्ये किती असे कलागुण आहेत, he can make you laugh वगैरे, which he can't, ती गोष्ट वेगळी आहे. पण हे सगळं टेक्निक आहे. मोरओव्हर त्याने स्वतःचाच लुक जरा बेटर करायचा होता. तो कुठल्याच अँगलने मेकअप आर्टिस्ट वाटत नव्हता, रादर तो कुठल्या तरी मूव्हीमधला किंवा कहाणी मूव्हीमधला डिटेक्टिव्ह वाटत होता, ब्योमकेश बॅनर्जी. तर ज्या व्यक्तीला स्वतःच्या नवऱ्यालाच प्रेझेंटेबल कुठे काय घालायचं, कुठे कसा, कुठच्या कॅरेक्टरसाठी कुठचा लुक कसा दिसला पाहिजे की जेणेकरून मेकअपमॅन मेकअपमॅनसारखा दिसेल, एवढं बेसिक नाही माहिती, ती दुसऱ्यांना ज्ञान देते. Be it main styling or her own styling, तिचं पण फार काही ग्रेट नाही आहे. आपण तर बघितलंच आहे अवॉर्ड फंक्शनला जेव्हा क्रिएटर्स अवॉर्ड होतं तेव्हा ती काय लुक करून गेली होती. So anyways, that is altogether different topic आणि ज्याच्यावर मी ऑलरेडी बोललेली आहे. नसेल तर ऐकलं तर मी ते पॉडकास्टची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही ते पण पाहून घ्या. आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसाला.